नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आलाय, कारण बऱ्याच प्रोजेक्ट्समध्ये सध्या बिझी होते. तीन पुस्तकांची कामं चालू आहेत, म्हणजे पुस्तकांची वेगवेगळी आपण सर्व्हिस देतो, पब्लिशिंग म्हणा, प्रूफ रिडिंग, एडिटिंग, सो ती कामं चालू होती. प्लस अजूनही एक दोन प्रोजेक्टचं काम चालू आहे, त्यामुळे जरा वेळ गेला. बऱ्याच स्पर्धा मला सांगता नाही आल्या, पण ज्या मला कळल्या त्या मी Whatsapp चॅनलवर टाकल्याच होत्या. रिझल्ट बरेच जण मला विचारतात, मॅडम ह्याचा निकाल कधी लागणार आहे? तर जो पण निकाल असेल तो स्पर्धा घेणारे विजेत्यांना नक्कीच कळवतात. आणि दुसरी गोष्ट, मला पूर्ण जर निकाल समजला तर मी Whatsapp चॅनलवर लगेचच अपडेट देते, त्यामुळे Whatsapp चॅनल तुम्ही जॉईन करून ठेवा. इतक्या स्पर्धा असतात की मला एक्झॅक्टली कुठला निकाल कधी सांगितला हे लक्षात येत नाही, त्यामुळे तुम्ही चॅनलवर नक्की जॉईन करा. तिथे निकाल मला समजला असेल तर तो नक्कीच मी समज तुम्हालाही पोहोचवते. ओके, तर आज मी कुठली स्पर्धा सांगत नाहीये. आजचे जे आजचे जे दोन लेखन उपक्रम आहेत त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे. हे दोन्ही उपक्रम जे त्यांचे लेखन पाठवायचे जे त्यांनी आवाहन केलं आहे ते एका प्रतिष्ठित अंकांसाठी आहे. त्यामुळे एका अंकामध्ये त्यांनी बालसाहित्य पाठवण्याचे आवाहन केले आहे आणि दुसऱ्या अंकामध्ये तुमचं लेखन म्हणजे जनरल कथा, लेख, ललित हे पाठवण्याचे आवाहन आहे. तर बरेचदा मला लेखक विचारतात की मॅडम मी लिहितो पण पब्लिश कुठे करू याविषयी मला माहिती नाही. तर हे दोन्ही अंक चांगले आहेत, त्याच्यामध्ये तुमचे जर लेखन चांगलं असेल तर निवडक साहित्य ते जरूर प्रकाशित करतील. त्यामुळे पहिलं पहिली जी जी लेखन पाठवण्याचे आवाहन केलं आहे ते सांगेल आणि त्याच्यानंतर दुसऱ्या कुठल्या अंकासाठी पाठवण्याचे आवाहन केले आहे ते पुढे सांगेल. आणि काही डाऊट असेल तर या व्हिडिओ खालीच तुम्ही कमेंट करा, कारण Whatsapp नंबर जो माझा दिलेला असतो तो फक्त वर्कशॉप जे मी घेते, कंटेंट रायटिंग वर्कशॉप घेते, यूट्यूबचे घेते, फेसबुकचे घेते, सो या सगळ्यातनं अर्निंग कशी करावी त्याचे माझे वर्कशॉप चालू असतात, त्यामुळे तो नंबर फक्त वर्कशॉपची माहितीसाठीच दिलेला आहे. बाकी व्हिडिओ संदर्भात काही प्रश्न असतील तर इथे कमेंटमध्ये नक्की विचारा. हा अंक आहे शिक्षण विवेक, तर प्रसिद्ध अंक आहे, खूप वर्ष काम चालू आहे, बालसाहित्यात यांचं योगदान मोठं आहे. त्यांना काय हवंय, बालकथा, मुलांसाठी ललित लेख, तर कथा, ललित लेख, बालकविता, कोडी उपक्रम असे त्यांचे त्या अंकासाठी साहित्य त्यांना हवे आहे. तर वयोगट कुठले आहे ते लक्षात घ्या, तीन वयोगट आहेत. तर पहिला वयोगट आहे तीन ते सहा, दुसरा वयोगट आहे सात ते बारा आणि तिसरा वयोगट आहे तेरा ते सोळा. तर हे वयोगट डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला लेखन पाठवायचे आहे. ओके, तर तुम्ही पाठवताना कुठल्या वयोगटासाठी पाठवत आहात तेही नमूद करावे.
लेखन भाषा अर्थात तुम्हाला मराठीत पाठवायचं आहे. लेखन हे स्वलिखित, कुठेही प्रकाशित न झालेले, कुठलीही स्पर्धा स्पर्धेत तुम्ही पाठवलंय आणि तिथे तुम्ही जिंकलाय आणि परत या स्पर्धेत पाठवाल तर असं अजिबात करू नका. आणि या वयोगटाला साजेसे लेखन तुम्हाला पाठवायचे आहे. कथा आणि लेखांसाठी शब्द मर्यादा त्यांनी दिली आहे, फक्त पाचशे शब्दांमध्ये तुम्हाला कथा किंवा तुम्ही ललित लेख असं पाठवत असाल तर पाचशे शब्द ही वयोमर्यादा आहे. बालकविता त्याच्यासाठी काही मर्यादा किंवा किती ओळींची कविता असावी अशी दिलेली नाही, पण साधारण एक वीस ओळींपर्यंत कविता तुम्ही पाठवा, पंधरा ते वीस ओळी. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि मी व्हिडिओ सांगताना नोट डाऊन करून घ्या, म्हणजे तुम्हाला परत बघायला नाही लागणार. लेखनात काय अपेक्षित आहे तर लेखनात मुलांचे भावविश्व आणि मुलांच्या भावना असाव्यात, तर मुलांसाठी आपल्याला लिहायचंय हे लक्षात ठेवा. साहित्य पाठवताना काय पाठवायचंय, तुमचं अर्थात जो लेख असेल त्याच्याबरोबर तुमचं संपूर्ण नाव आणि संपर्क क्रमांक आणि साहित्य कोणत्या वयोगटात आणि कुठल्या प्रकारासाठी तुम्ही पाठवलंय ते ही लिहायचं आहे. त्याचा उल्लेख असणं अनिर अनिवार्य आहे. सो हे लक्षात ठेवा, हे मिस करू नका. कधीपर्यंत पाठवायचंय तर तारीख आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस. बरेच जण पूर्ण व्हिडिओ ऐकत नाही आणि मला विचारतात अंतिम तारीख किती आहे. प्रत्येक व्हिडिओत मी अंतिम तारीख सांगितलेली असते. याची पंधरा मे दोन हजार पंचवीस ही तारीख आहे, ही लक्षात ठेवा. Mail I D mail I D दिलेला आहे या युट्यूबच्या आपल्या व्हिडिओच्या खाली जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्याच्यात हा मेल I D दिलाय, प्लस आपला Whatsapp चॅनलवर पण मेल I D देईल, तिथे तुम्ही पाठवा. तर उल्लेखनीय लेखन याच्यात एक दोन तीन किंवा असे क्रमांक किंवा बक्षीस पैसे असं काही नमूद नाहीये. त्यांनी सांगितलंय उल्लेखनीय लेखन हे शिक्षण विवेकच्या अंकात तसेच त्यांचं वेबसाईट आहे त्याच्यावर प्रसिद्ध करण्यात येईल. सो एवढी माहिती दिलेली आहे, म्हणजे त्यांना बालसाहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे हा हेतू दिसत आहे. असेल तर अंकनिनाद दोन हजार पंचवीस अंकासाठी त्यांना साहित्य तुमचे पाठवण्याचे त्यांनी आवाहन केलं आहे. म्हणजे जर तुम्ही लेखक, कवी असाल, कथाकार असाल, व्यंगचित्रकार असाल तर तुमची कल कलाकृती आमच्यापर्यंत पोहोचवा असं ते त्यांचं आवाहन आहे. तर साहित्य काय पाठवायचं आहे तर मराठीमध्ये तुम्ही साहित्य पाठवा किंवा यावेळेला त्यांनी इंग्लिशमध्ये. सो अंकनिनाद हा जनरली यू एस म्हणजे अमेरिकेहून पब्लिश होणारा अंक आहे.
त्यांनी परत नेहमीच्या अटी की हे साहित्य कुठेही पूर्वप्रकाशित नसावे आणि अंक अंक प्रकाशित होईपर्यंत तुम्ही इतरत्र पाठ पाठवू नये आणि फेसबुकवर प्रकाशित सुद्धा करू नये. शब्दसंख्या त्यांनी दिले तीन हजारच्या आत असणे आवश्यक आहे. तर तुम्ही काय काय पाठवणार म्हणजे कथा असे असेल तर तुम्ही तीन हजार शब्द मर्यादापर्यंतच कथा पाठवायची आहे. तुम्ही कुठल्या देशाचे रहिवासी असाल तरी तुमचे साहित्य तुम्ही पाठवू शकता. साहित्य पाठवायला वयोमर्यादा नाही, म्हणजे कुठलंही तुमचा एज ग्रुप असेल तुम्ही ह्याच्यामध्ये पाठवू शकता. साहित्य निवडाचा निर्णय म्हणजे अंतिम निर्णय संपादक मंडळाचा आहे. तुमचे अंक साहित्य अंकात त्यांचा जो अंक असतो त्याच्यात घेतले जाईल आणि ईमेल अंकात तुमच्या अंकातही ते छापलं जाईल. ते तुम्हाला कळवतात. अंकनिनादची प्रोसेस व्यवस्थित आहे, ते कळवतात की कसं तुम्हाला साहित्य पाठवायचं आहे आणि कोणाचं प्रकाशित होणार आहे हे सगळं ईमेलद्वारे अंकनिनादवाले कळवतात. काही तुम्हाला काही डाऊट्स असतील तर त्यांचा ईमेल I D पण आहे, editors at Ankaninad dot org. So इथेही तुम्ही ईमेल करून विचारू शकता. बरं, यांनी कसं साहित्य अपलोड करायचं आहे तर त्यांनी एक लिंक दिली आहे, गुगलची फॉर्मची जी लिंक असते ना त्याच्यावर त्याच्यावर तुम्हाला अपलोड करायचंय तुमचं साहित्य जे तुमचं वर्ड फाईलमध्ये असावे. ओके, डॉक किंवा डॉक्स म्हणजे वर्ड मध्येच असावं, पीडीएफ वगैरे पाठवू नका. ओके, सो डॉक्स मध्ये पाठवायचंय. ती लिंक ऑफकोर्स ह्याच्या खाली असेल व्हिडिओ खाली आणि आपला Whatsapp चॅनल दोन्हीकडे ही लिंक असणार आहे. सपोज तुम्ही काही कथ कथा लिहिली असेल तीन हजार शब्दांपर्यंत जी सांगितली आहे, समजा एक ते दोन हजार शब्दांपर्यंत तुम्ही कथा लिहिली असेल तर ती वर्ड फाईल मध्ये जा, तिथे सेव्ह करा आणि सेव्ह झाल्यावर वर्ड फाईल तुमचं एक्सटेन्शन येतं डॉट डीओ सी किंवा डॉट डीओ सी एस, दोन्हीपैकी कुठलं तरी एक्सटेन्शन येतं आणि मग ती वर्ड फाईल यांच्या फॉर्मवर जाऊन अपलोड करायची आहे. ओके, सो त्यांनी तिथे टॅब दिलेले आहे, सो तिथे तुम्ही करू शकता. सो मी लिंक तुम्हाला पाठवतेय. हे साहित्य कुठल्याही ईमेलनी पाठवायचं नाहीये, लक्षात ठेवा, लिंकनी अपलोड करायचंय. जसे आपण गुगल फॉर्म भरतो ना इतर कुठे काही माहिती देण्यासाठी, तसंच फक्त इथे तुम्हाला तुमचं साहित्य अपलोड करायचंय तुमच्या माहिती बरोबरच. ओके, अंतिम तारीख कधी आहे तर आणि अंतिम तारीख आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. तर भरपूर दिवस तुम्हाला मध्ये आहेत, तुम्ही तुमचं साहित्य पाठवू शकता, कथा, लेख वगैरे तुम्ही त्याला पाठवू शकता. ओके, याच्याशिवाय जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. जे पूर्ण व्हिडिओ बघतील त्यांना एकही प्रश्न उरणार नाही. तरी असला तरी कमेंटमध्ये जरूर विचारा आणि सहभागी व्हा. All the best.